माझ्या एकाच्या मताने दिलं काय नाही दिलं काय, काय फरक पडणार आहे?
हाच विचार नेताजी सुभाषचंद्र बोसने त्यावेळी केला असता तर, ज्यावेळी आझाद हिंद सेनेची स्थापना केली, माझ्या एकट्याच्याने काय होणार आहे, सुरुवात एकानीच होते. हाच विचार महात्मा गांधींनी केला असता तर, की माझ्या एकट्याच्याने काय फरक पडणार आहे, एक येतो, एकाला एक जोडला जातो, एक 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 करत हजारो लाखो लोकांची फौज तयार होते आणि मग क्रांती येत असते, मग बदलाव होत असतात. म्हणून त्या एकामध्ये ताकद आहे, प्रचंड ताकद आहे. कुठलंही बी झाडाचं एकच असतं ना, आणि त्या बीमध्ये ताकद असते, अख्खं जंगल ते उभा करू शकतं. अख्खं जंगल, हजारो लाखो झाडं त्या एका बीतनं जन्माला येऊ शकतात. म्हणून एकाची किंमत अतिशय महान आहे. जगात प्रत्येक गोष्टीची सुरुवात, अरे या हिंदवी स्वराज्याची सुरुवात पण आपल्या त्या शिवबानी कदाचित करंगळी कापून एकट्यानेच केली होती ना. त्या जिजाऊनी एकट्याच्याच मनात ते बीज रोवलं होतं ना, हे हिंदवी स्वराज्य व्हावंच स्वप्न, ते बीज त्यांनी काढून हजारो लाखोंच्या मनात रोवलं. म्हणून तर आज हा महाराष्ट्र आहे, आज हे सुंदर दिवस आहे. तर एकट्याची ताकद खूप मोठी आहे. एक एक मत पडलं पाहिजे तरच सगळा सागर बनेल आणि आपला देश ताकदवान होईल.